उन्हाळा सुरू झाला की आपल्याला तेच तेच पदार्थ खायची खूप कंटाळा येतो, नवीन काहीतरी खा खायची इच्छा होते सगळ्यांचीच. आणि लहान मुलांना देखील तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी करू शकता किंवा रात्रीच्या वेळेला देखील हा पदार्थ तुम्ही करू शकता. तर हे आहेत रव्याचे आप्पे, झटपट असे तयार होतात. अगदी पाच ते दहा मिनिटात हे आप्पे बनवून तयार होतात. अगदी आतपर्यंत असे मस्तपैकी लुसलुशीत अगदी जाळीदार असे झालेले आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी घेतलेला आहे जाडा रवा घेतलेला आहे. तर इथे दोन वाटी मी इथे जाड रवा घेतलेला आहे. खूप बारीक रवा घ्यायचा नाही आपल्याला, इथे जाडसरच रवा घ्यायचा आहे, जेणेकरून आपले आप्पे जे आहे आप्पे आहेत ते खूप छान खुसखुशीत आतपर्यंत असे जाळीदार होतील. दोन वाटी इथे रवा घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी दही टाकलेलं आहे. तर दही खूप आंबट नाही आहे, ताजं असं दही आपल्याला इथे एक वाटी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी पाणी देखील टाकलेलं आहे. तर आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून एक वाटी इथे मी पाणी घेत आहे, कारण जाड रवा आहे, पाणी भरपूर इथे लागणार आहे, पण थोडं थोडंच पाणी इथे टाकून घ्यायचं आहे. तर दोन ते अडीच वाटी ते पाणी मला लागलेलं आहे. एक वाटी दही टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ देखील मी लगेच टाकून घेतलेलं आहे. आणि अगदी पाच मिनिटासाठी आपल्याला हे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि ते ते आपल्याला आवडीनुसार भाज्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. मुलं असं भाजी खात नाहीत, असं काहीतरी वेगळं त्यांना या बॅटरमध्ये भाज्या भरपूर घालून त्यांना जर खाऊ घातल्या तर ते अगदी आवडीने खातील. तर अशा पद्धतीने मी गाजर, सिमला मिरची, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे. आता छान याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. आणि इथे इनो घेतलेला आहे, एक पॅकेट मी इथे इनो या बॅटरमध्ये टाकून घेत आहे. वरतून आपल्याला पाण्याची अजिबात नाही, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आपले आप्पे जे आहेत ते मऊ लुसलुशीत तयार होतील असे आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि हे आहे आप्पे पात्र आहे, तर हे लाकडी आप्पे पात्र आहे. अगदी टेस्टी आप्पे याच्यामध्ये तयार होतात. तर अगदी कडकडीत असं आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे आप्पे पात्र आणि नंतर बॅटर टाकून घ्यायचं आहे. तेल सर्व बाजूने मी पसरून तेल अगदी टाकून घेतलेलं होतं, जेणेकरून आप्पे आपल्याला काढायला सोपं जाईल. आणि लगेच दोन मिनिटांनी आपण बघू शकता मस्तपैकी छान असा सोनेरी रंग झालेला आहे एका साईडने. आता दुसऱ्या साईडने देखील आपल्याला अगदी एकभर मिनिट जरी ठेवलं ना दुसऱ्या साईडने तरी चालतं. अगदी मस्त असे आपल्याला इथे आप्पे तयार झालेले आहेत, गरम गरम आप्पे आणि ओल्या नारळाची व डाळ व शेंगदाणे याची चटणी.
तर कशी वाटली तुम्हाला आजची खमंग टेस्टी अशी झटपट रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.